बोला सर.
मी लक्ष्मण सखाराम बोरकर, रिठद, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम. रिठद सर्कलमधून अ, मी आदर्श शिक्षक म्हणून रिटायर झालेलो आहो आणि मतदारसंघाचा, आमच्या अकोला रिसोड मतदारसंघाचा अ, जाणीव आहे आणि त्याचा अभ्याससुद्धा आहे. तर त्या मतदारसंघामध्ये आपल्या महाविकास आघाडीचे कोणी जरी नेता आला तरी त्या समक्ष उमेदवाराला अ, म- आम्हाला पुढे लोटण्याचं काम करायचं आहे, आम्हाला त्यांना निवडून देण्याचं काम करायचं आहे. परंतु उमेदवार जर निश्चित झाला असेल तर त्या उमेदवाराचा प्रचार करणं सोयीस्कर राहील. परंतु महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्यासाठी बऱ्याच काही असं बोलण्यासारखं आहे की इतिहासात जर गेलो आपण, पुतीन आणि हिटलर हे जे दोघं हुकुमशाही प्रवृत्तीचे होते, त्याचा नाझिझम पक्ष होता आणि हिटलरचा हुकुमशाही पक्ष होता. तो पक्ष असताना लोक हुकु हुकुमशाहीला एवढे कटाळले होते की त्या मुसलमीच्या घरात जाऊन त्यांनी रात्री बारा वाजता घरात जाऊन त्याचं दार तोडलं आणि त्या मुसी मुसुलीची आत्महत्या केली, त्याचे तुकडे तुकडे केले. ही गोष्ट एकोणीसशे पंचेचाळीस म्हणजे सत्तावीस एप्रिल एकोणीसशे पंचेचाळीस रोजी झाली. त्याच्यानंतर हिटलरला ती गोष्ट कळाल्यानंतर हिटलरने सुद्धा दोन दिवसानंतर आपली हुकुमशाही असल्यामुळं त्यांनी एकोणतीस एप्रिलला सुद्धा आत्महत्या केली. अशा हुकुमशाही गटाची जर आपण नाश होत असेल तर हुकुमशाही बऱ्याच प्रमाणात गाजतला आहे आणि आपल्याही सरकार जास्त हुकुमशाहीचा पायंडा लागलेला आहे आणि आपलं सरकार त्यामध्ये सध्या अद्ययावत सरकार आहे, तेही जाण्याची तयारी आहे असं मला वाटतं.
तर या तुम्ही जर आता महाविकास आघाडीच्या सरकारला मतदान करण्याची इच्छा व्यक्त केली, परंतु त्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून मागचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केलेली कामं तुम्हाला आठवतात का? केलेली चांगली कामं असतील तर त्या- ती कोणती कामे असतील?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उद्धव साहेब आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते. त्यावेळेस तळागाळातील लोकांना असा आनंद झाला होता, कुठेतरी आपला माणूस, आपल्या कुटुंबाचा माणूस आपला मुख्यमंत्री झाला आणि आपलाच माणूस आहे अशी जाणभान प्रत्येक तळागाळातल्या लोकांना होती आणि त्यांनी कामंसुद्धा केले. कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा त्यांनी कुटुंबाप्रमाणे आपल्या सर्व लोकांना जोपासण्याचं काम केलं, त्यांना सर्व सुविधा देण्याचं काम केलं. त्यांच्या स्वतःची जीवाची पर्वा न करता त्यांना स्वतः कोरोना झाला असताना सुद्धा त्यांनी कामं केले आणि त्या कामातून त्यांना भरपूर असं यश भेटलं आणि भरपूर प्रकारचे आशीर्वाद भेटले आणि त्या आशीर्वादामुळं उद्धवसाहेब ठाकरे यांची आस्था, आपुलकी, प्रेम आपल्या महाराष्ट्रात वाढलेलं आहे आणि त्यामुळं उद्धव साहेबाचा जे पक्ष आहे महाविकास आघाडी, त्यांचा कोणताही जरी आपला नेता असेल तर त्या नेत्याला पुढे लोटण्याचं काम आमच्या अकोला रिसोड मतदारसंघातून होईल अशी मला वाटते.